श्री स्वामी समर्थ पितृपक्षात पितरांची सेवा कशी करावी ते आज आपण पाहणार आहोत तर चला व्हिडिओला सुरुवात करूया दक्षिण दिशेला तोंड करून आसनावर बसावे तांब्याच्या भांड्यात पाणी भरून घ्यावे त्यात एक चमचाभर काळे तीळ टाकावे उजव्या हाताच्या अंगट्यावरून ते पाणी तांबणात हळूहळू सोडत राहावे पाणी सोडत असताना आपल्या सर्व पित्रांना मोक्ष प्राप्ती व्हावी सद्गती मिळावी श्री विष्णू लोकात आणि श्री शिव लोकात त्यांना चांगले स्थान मिळून त्यांची कृपा आमच्या सर्व कुटुंबावर राहावी अशी प्रार्थना करून पाणी अर्पण करत राहावे केळीच्या पानावर किंवा पत्रावळीच्या पानावर आणि भाताची मूद ठेवावी त्यावर एक एक चमचा दही दूध मध साखर गाईचे तूप आणि काळे तीळ टाकावे एक माळ ओम पितृदेवाय नमहा या मंत्राचा जप करणे आणि पितृस्तुती जरूर वाचावी तो भात घरावर दक्षिणेकडे तोंड करून त्याखाली पाण्याचे गोलमंडल करून ठेवणे आणि तीन वेळा अंगठ्यावरून पाणी फिरवावे अगरबत्ती ओवाळून घुडगे टेकून मनोभावे आणि श्रद्धेने डोके टेकून नमस्कार करून आशीर्वाद मागावेत आपल्याकडे ज्या तिथीला असेल त्या दिवशी पितरांच्या सर्व स्वयंपाक करून तील अर्पण तील तर्पण विधी तुमच्या घरी गुरूंमार्फत करावा त्यांचा यथायोग्य मान सन्मान करून त्यांचे आशीर्वाद घ्यावे अनाथ श्रमात वृद्धाश्रमात आणि गरबी गरीब गरजू व्यक्तींना आपल्या कोतीप्रमाणे धर्म करणे त्यात बडेजावपणा नसावा आणि त्याची वाच्यतासुद्धा करू नये मातृगया पितृगया आणि त्र्यंबकेश्वर येथे कोणत्याही एका स्थळी जाऊन नारायण बली नागबली आणि त्रिपिंडी किमान पाच वर्षांनी अवश्य करावी ही सेवा पितृपक्ष संपेपर्यंत करायची आहे धन्यवाद